नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना एकवटी रव्यापासून संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं हवं असेल तर मस्त आणि भन्नाट रेसिपी तयार करतोय. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी गॅसवरती बघा एक कढई ठेवली आणि कढईमध्ये साधारणपणे 2 ते 3 मोठे चमचे मी तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातले. आता जेव्हा जेव्हा जिरं मोहरी घालतो तेव्हा ते चांगले असे फुलायला पाहिजेत, म्हणजे ना त्याचा सुगंध खूप चांगला लागतो. आता हे छानपैकी फुलले, यामध्ये कढीपत्त्याची 8 ते 10 पानं घालायची. ती छानपैकी तडतडली की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता मिरच्या पण तेलावरती सगळ्या चांगल्या परतायच्या. त्यामध्ये आपण 2 लाल सुक्या मिरच्या घालतोय. आता ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. 1 चमचा इथं बघा मी उडीद डाळ घातली. आता हे सगळं तेलावरती 2 मिनिटं परतवून घ्यायचं, म्हणजे उडीद डाळ जी ना ती छानपैकी अशी मस्त क्रिस्पी तयार होते. 2 मिनिटांनंतर ह्याच्यामध्ये मी पाववाटी इतके शेंगदाणे घातले किंवा तुम्ही 2 चमचे पण घालू शकता. शेंगदाणेमुळे ना चव खूप छान लागते. ते पण तेलावरती आपण 1-2 मिनिटं चांगले असे परतवून घेणार आहोत, म्हणजे तेलामध्ये गेल्यावर ते चांगले असे कुरकुरीत तयार होतील. नेहमी आपण उपमा किंवा पोहे तर बनवतो, पण काहीतरी वेगळं हवं असेल त्याने तोंडाला चव येईल तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता शेंगदाणे पण बघा साधारणपणे 2 ते 3 मिनिटांनंतर सगळे चांगले असे तळले गेलेले आहेत. आता गॅस जो आहे तो अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये पाव चमचा इतकी हळद पावडर घालायची आणि सगळे बघा चांगले अशी मिसळून घ्यायची. आता बऱ्याच जणांना संध्याकाळी ज्यावेळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्यावेळी पटकन काय बनवायचं तर अगदी तुम्ही 5 ते 10 मिनिटात ही रेसिपी बनवू शकता. हे सगळं मिक्स केलं. आता ह्यामध्ये 1 वाटी रवा घेतला. हा जो रवा आहे तो थोडासा जाडसर रवा घ्यायचा, अगदी बारीक रवा अजिबात घेऊ नका. तेलावरती रवा टाकला की गॅस अगदी मध्यम करायचा आणि मध्यम गॅसच्या आचेवरती आपण एक 5 ते 6 मिनिटं हा रवा चांगला भाजून घेणार आहोत. रवा चांगला भाजला म्हणजे रवा चांगला फुलतो आणि त्यामुळे रेसिपीची चव पण खूप छान लागते. आता बरेच जण रवा भाजताना गडबड करतात की अगदी पटापट किंवा गॅस मोठा ठेवून तो भाजतात, त्यावेळी रव्याचा पूर्ण रंग बदलतो आणि चव पण चांगली लागत नाही, तो चांगला फुलत नाही. त्यावेळी लक्षात ठेवा गॅस थोडा मध्यम ठेवायचा आणि एकसारखं असं मिक्स करत हा रवा चांगला भाजायचा. रवा जो चांगला फुलतो आणि त्याबरोबरच जेव्हा आपण ह्याच्यामध्ये पाणी घालू ना तेव्हा तो अगदी चांगला फुलला गेला की अगदी तो मऊसूत अशी रेसिपी लागते. म्हणून नेहमी ह्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. साधारणपणे बघा एक 5 ते 6 मिनिटं झाली आणि रवा जो आहे तो चांगला फुललेला आहे आणि छान असा सुगंध पण रवा भाजलेलाच आपल्याला येतो. त्यावेळी आपण ओळखू शकतो की आपला रवा जो आहे तो चांगलासा भाजून जो आहे तो तयार झालेला आहे. संपूर्ण रवा भाजून झाला की आता बघा अशा पद्धतीनं भाजला की गॅस अगदी बारीक करायचा आणि रवा भाजताना मी एका दुसऱ्या गॅसवरती साधारणपणे 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी गरम करून घेतलं होतं. तर इथं 2 वाटी पाणी सुरुवातीला घातलं, थोडंसं पाणी जे ते शिल्लक ठेवलं. एकूण मी 3 वाटी पाणी गरम करून घेतलं होतं, त्यातलं 2 वाटी घातलं आणि 1 वाटी पाणी शिल्लक ठेवले. जर गरज लागली तर आपण पुन्हा आणखीन 1 वाटी पाणी घालू शकतो. सुरुवातीला हे पाणी आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आता पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला कमी जास्त का सांगते तर बऱ्याच जणांचा रवा थोडा जास्त जाडसर असेल तर जास्त पाणी लागण्याची शक्यता असते आणि बऱ्याच जणांचा बारीक असेल तर त्याला थोडंसं पाणी कमी लागतं किंवा बऱ्याच जणांना हा तिखट मिठाचा उपमा कसा आवडतो ह्यावरती पण पाण्याचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. चवीनुसार मीठ घालायचं, सगळं चांगलं मिक्स करायचं. आता बघा पाणी पटकन रव्यानं ओढून घेतले, म्हणजे माझा रवा थोडा जास्त जाडसर आहे तर मग पुन्हा थोडंसं पाणी घालते.
आता बऱ्याच जणांना तिखट मिठाचा उपमा ना थोडा मऊसूत किंवा अगदी पातळसर आवडतो, तर तुम्हाला तसा आवडत असेल ना तुम्ही साधारणपणे 3 ते 4 वाट्या पाणी घाला, म्हणजे तो आणखीन जास्त मऊसूत आणि थोडासा असा मस्तपैकी अगदी असा ओलसर छान खायला लागतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी किंवा जास्त घालू शकता, पण जर तुम्हाला अगदी अशा पद्धतीने बनवत असेल तर तुम्ही ते 2 ते 2.5 वाटी पाणी घाला. तर इथे मला टोटल 1 वाटी रव्यासाठी 2.5 वाटी पाणी लागलं. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. रवा छान असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. हे सगळं मिक्स केलं की रवा आणखीन चांगला फुलला पाहिजे म्हणून गॅस अगदी मध्यम करायचा आणि झाकण ठेवून 2 मिनटं वाट पाहायची, म्हणजे का तो रवा जास्त फुलतो. तर मी सांगितलेला आजचा हा तिखट मिठाचा उपमा नक्की एकदा करून बघा, खूप छान लागतो. 2 मिनिटांनंतर झाकण काढलं, छान असा रवा जो आहे तो फुललेला आहे. आता हे पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा. आपण नेहमी जो उपमा करतो पांढऱ्या कलरचा त्याच्यापेक्षा ह्याची चव थोडीशी वेगळी लागते, खायला खूप मस्त लागतो, कोणतंही काही वेगळं लागत नाही, झणझणीत पण लागतो, खमंग पण लागतो. तर बघा सगळा छान असा मिक्स करून घेतला, दिसायला पण तो खूप छान दिसतो. तुम्ही आता मटारचा सीझन सुरू आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये थोडेसे ओले मटार पण घालू शकता, आणखीन जास्त हेल्दी पण होईल तो. आता भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, पटापट सगळी चांगली मिक्स करायची आणि उपमा नेहमी गरमच खाल्ला तो खूप छान लागतो, अगदी मस्त मला आवडतो. सकाळीच्या थंडीमध्ये असेल किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा की मी पटकन हेच बनवते. आता सगळ्यात शेवटी एक प्रो टिप सांगते. उपमा सगळा मिक्स करून झाला की सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्यानंतर 1 छोटा चमचा साजूक तूप घालायचं आणि पटकन मिक्स करायचं. शेवटी साजूक तूप घातलं की उपम्याची चव ना डब्बल चांगली लागते. तर ही टीप मला माझ्या मावशीनं सांगितली होती. मला सुरुवातीला आवडायचं नाही, मग ते बघून मी खायचं नाही उपमा, पण एकदा तिनं म्हटलं की ट्राय करून बघ आणि मला प्रचंड उपमा आवडला. उपमाची चव म्हणजे थोडासा फार काहीतरी वेगळा बदल वाटतो. तर नक्की ही टिप वापरून तुम्ही एकदा साजूक तुपाचा वापर करून बघा. गरमागरम उपमा लगेचच सर्व करूया. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा अशा छान सोप्या रेसिपी भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद. बाय.